बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चार पिढ्यांची साक्षीदार असलेली गिरगावातील क्रांतीनगर चाळ आता जमीनदोस्त होणार आहे, तेही मेट्रो प्रकल्पामुळे. क्रांतीनगरमधील राहण्यांचं गँगवॉर असो किंवा अनेक आंदोलनं असो, क्रांतीनगर चाळ ही नेहमीच सगळ्याची साक्षीदार राहिलेली आहे. गुण्या गोविंदानं या चाळीत नांदणारे चाळकरी आता विभक्त होणार आहे. एक चाळ संस्कृती आता लयाला जाणार आहे.
एकत्र राहणारी माणसं होणार विभक्त. मुंबईतली क्रांतीनगर चाळीवर आता हातोडा पडणार. ही आहे गिरगावमधील क्रांतीनगर चाळ. आपली चाळ म्हणजे आपली आत्मीयता असते, कारण या चाळीत राहणारी आपली माणसं असतात. मात्र आता याच क्रांतीनगर चाळीत 10-20 वर्ष नव्हे तर तब्बल 130 वर्षे एकत्र राहणाऱ्या माणसांना चाळ सोडावी लागणार आहे. कुलाबा सिप्झ प्रकल्पाच्या मार्गात ही चाळ येते, त्यामुळे आता चाळीतल्या वस्तू काळाच्या पडद्याआड जाणार आहेत. आता हे प्रकल्पग्रस्त झालेल्या रहिवाशांना ही चाळ सोडावी लागणार म्हणून त्यांनी शेवटचा स्नेहमिलन कार्यक्रम सुद्धा साजरा केला.
कारण आम्ही काय सांगितलेलं, आमच्या मुलांच्या आता एक्झाम आहेत, आम्हाला वाटलेलं फायनल एक्झाम आमच्या मार्च एंडिंगला वगैरे झाल्यानंतर आम्हाला नंतर एप्रिलमध्ये आम्ही म्हणजे खाली करू वगैरे, पण ते तसे मानायला तयार नाही आहे. ते म्हणाले नाही, तुमचे म्हणजे मिटिंग होऊन किती महिने झाले, तुम्हाला माहिती होतं, मग त्यावेळेस तुम्ही अगोदर ऑलरेडी आमच्याकडे यायला हवं होतं आणि मग तुम्ही म्हणजे मग त्यावेळेस म्हणजे जागा वगैरे पाहायला पाहिजे होत्या. तर आम्ही म्हटलं आम्हाला जागा पण मिळत नाही आहेत ना, कुठे आम्ही जागा बघतोय तर तिथे कुठे सेल्फ कंटेड वगैरे जागा नाही आहेत, काही नाही आहेत. आणि आता जागेचे भाव पण आता त्या लोकांना डिक्लेअर झालेलं आहे की आता हे क्रांतीनगर खाली होतंय, त्यामुळे मग त्यांनी जागेचे भाव पण असे वाढवलेले आहेत.
खरं तर आपली जागा ही आपला इतिहास असतो, कारण याच जागेत आपण खेळत मिळत वाढलेलो असतो. मात्र कधी कधी या कायमच्या आठवणीला मागे ठेवून पुढे जावं लागतं. या क्रांती चाळीत A, B, C अशा 3 चाळे आहेत. 15 फेब्रुवारीपर्यंत इथल्या रहिवाशांना चाळ सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र अचानक घर सोडण्याची पाळी आल्यानं व्यवस्था कशी करायची हा मोठा प्रश्न इथल्या रहिवाशांसमोर आहे. त्यामुळे आता मेट्रो प्रशासन यांच्या भावना लक्षात घेऊन काय उपाययोजना करतं का याकडे हे रहिवाशी डोळे लावून बसले आहेत. Meenakshi Mhatre, TV9 Marathi, Mumbai.